आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.
मध्ये केसरी सिंहजी रघुवंशी यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, नूतनीकरण झालं आणि या निमित्तानं माझ्यासोबत मंगेशजी रघुवंशी आहे. काय सांगाल दादा या निमित्तानं?
कार्यक्रम खूप चांगला पार पडला. समस्त ग्रामपंचायत नांदगावपेठ ग्रामवासी यांनी यांचा मोलाचा वाटा होता. माजी शिक्षण समिती आणि संपूर्ण गावातील नागरिक यांनी जे सहकार्य केलं, मी रघुवंशी परिवारातर्फे त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. प्रत्येक गावातील नागरिकांचा मी मनपूर्वक आभार मानतो. जिल्हा परिषद शाळा यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि जे धनंजयभाऊ देशमुख आहे, त्यांनी जे आजपर्यंत जे ज्यांनी नाही केलं ते काम केलं, त्यांचं मी एकदम मनापासून रघुवंशी परिवारातर्फे त्यांचा आभार मानतो.
त्यानंतर माझ्यासोबत परिवारातील सदस्य आहे. दादा, काय सांगाल, आज कसं वाटलं तुम्हाला या कार्यक्रमाला आल्यानंतर?
माझे आजोबा श्री रामकरण सिंह रघुवंशी यांचं पण नाव इथे आहे. म्हणजे केसरी सिंग दादाजी आणि ते भाऊ होते आणि इथे जे लढा घेतलं ते आम्ही किस्से कहाणी ऐकले होते आमच्या बाबांपासून, आजीपासून. आज इथे येऊन आणि हे सर्व वातावरण पाहून मला खूप आनंद झाला. आज माझी ही तिसरी पिढी आहे जे त्यांच्यामुळे आम्हाला हे आशीर्वाद लाभलं की हे सर्व रघुवंशीचं नाव इथे गाजलं आहे नांदगाव पेठमध्ये आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला भेटत आहे. त्यासाठी मला खूप भरपूर आनंद झाला. धन्यवाद.
आणि माझ्यासोबत आता या परिवारातील ज्येष्ठ आहे संयोगिता ताई रघुवंशी. काय सांगाल, आजचा कार्यक्रम कसा वाटला?
आज के प्रोग्राम के
काय
ऐकलेलं आहे.
हाँ, क्या क्या सुना?
क्या क्या सुना आपने उनके बारे में?
वो बहुत कार्यकर्ता थे उधर, लोग सबका करते थे। उनके आशीर्वाद से हम आगे बढ़े।
हमारे लिए बहुत म्हणजे हे एवढं प्राऊड फिलिंग मुवमेंट आहे आमच्यासाठी की रघुवंशी परिवाराचा आज जो नाव ठसा आहे गावकऱ्यांच्या मनात किंवा सगळे आजूबाजूला जिथपर्यंत केसरीसिंहजी रघुवंशी हे आमचे आजोबा आहे त्यांच्याबद्दल लोकांना माहिती आहे.
बहुत बड़े।
बरोबर.
आम्ही तर नव्हतोच, आमचे वडील खूप लहान होते, ते वारले तेव्हा आणि स्ट्रगल करून ते पण मोठे झाले. पण आमच्या आजोबांनी जे काही केलं परिवारासाठी, नंतर पहिले गावासाठी आणि देशासाठी, जे इंग्रजांसोबत जे लढा दिला, गावात जे एक वातावरण तयार केलं, त्याचंच आज एवढं गावकरी पूर्ण आपले इथं येऊन एकत्र येऊन कोणत्याही पक्षाचा विचार न करता सगळेजण येऊन आणि एवढं मोठं पुतळ्याचं त्यांनी नूतनीकरण केलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
याचं मेन कारणच हे आहे की आपल्या जे केसरीसिंगजी रघुवंशी आमचे आजोबा त्यांनी जे कार्य केलेले आहे हे त्याचं मेन त्याचं रिझन आहे. आणि आज मी तुमच्या चॅनल थ्रू पूर्ण गावकऱ्यांचं आणि ग्रामपंचायतचं आणि माजी विद्यार्थी परिषदचं आणि शाळेचं आम्ही आभार मानतो. आम्ही रघुवंशी परिवार या गोष्टीसाठी ऋणी राहू नेहमी आपल्या गावकऱ्यांचे.
आज आपल्यासोबत रघुवंशी परिवारातील अनेक सदस्यांनी संवाद साधलेला आहे. तर या निमित्तानं आज रघुवंशी परिवाराच्या वतीनं हा एक सहानुभूतीपूर्वक सोहळा अत्यंत सन्मानपूर्वक वातावरणात संपन्न झाला आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ज्याप्रमाणे आवाज देऊन स्वातंत्र्याच्या युद्धात अनेकांना सहभागी करून घेतलं होतं, त्याच पद्धतीनं वीर केसरी सिंहजी रघुवंशी यांनी सुद्धा नांदगाव पेठच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये नांदगाव पेठवासियांना सहभागी करून घेतलं आणि इंग्रजांविरुद्ध हा लढा दिला. आज त्या लढ्याची आठवण आणि उजाळा या परिवाराच्या वतीनं आज देण्यात आला. न्यूज 24 करता दिनकर सुंदरकर, नांदगाव पेठ.